तुमच्या पगारातून किंवा इतर उत्पन्नावर तुमचा T D S कापला जातो का? पण तो कुठे गेलाय तुम्हाला माहितीच नाहीये? चला तर मग आता घरी बसून फक्त पॅन कार्डने T D S स्टेटस कसं चेक करायचं ते जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, तुमच्या पगारातून T D S कपात होतो, पण तो योग्यरित्या सरकारकडे जमा झालाय का हा प्रश्न अनेकांना पडतो, बरोबर ना? पण आता त्यासाठी सीएकडे धावपळ करण्याची गरज नाही. फक्त तुमचा पॅन कार्ड वापरून तुम्ही तुमचा T D S स्टेटस घरी बसून चेक करू शकता. चला तर मग याची स्टेप बाय स्टेप प्रक्रिया जाणून घेऊया. सर्वात आधी income tax e filing portal उघडा. त्यानंतर त्यात लॉग इन करा. तुम्ही जर पहिल्यांदाच लॉग इन करत असाल तर तुमचा पॅन क्रमांकाचा वापर करून अकाउंट तयार करा. आता लॉग इन केल्यानंतर ई फाईल सेक्शनमध्ये जा आणि इन्कम टॅक्स रिटर्न्सवर क्लिक करा. त्यानंतर view form twenty six A एसवर click करा. एक नवीन पेज ओपन होईल जिथे तुम्हाला T D S स्टेटस पाहता येईल. इथे तुम्ही पाहू शकता तुमचा किती T D S कपात झालाय आणि तो योग्य प्रकारे जमा झालाय का. आहे ना सोपं? तुमच्या कमाईवर T D S कपात होत असेल तर हा स्टेटस वेळोवेळी चेक करणं गरजेचं आहे. त्यामुळे ही माहिती नक्की सेव्ह करा आणि शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा होईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा.